बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तहसीलदार दीपक बाजड यांच्या कर्तव्यदक्ष व जबाबदारीतून दिवसातच त्यांनी वाळू माफिया यांच्या विरोधात धडक कार्यवाही करत अवैध वाळू वाहतूक बंद होण्याकरिता ते रात्रंदिवस मेहनत घेत आहेत. तहसीलदार यांच्याकडून दर आठवड्याला अंदाजे तीन ते चार अवैध रेती वाहतुकीच्या वाहनांवर कार्यवाही होताना दिसत आहे. तहसीलदार स्वतः किंवा त्यांनी नेमलेल्या टीममधील मंडळाधिकारी, तलाठी, कोतवाल यांचे एक पथक तयार करून तालुक्यातील प्रत्येक नदीपात्रातून होत असलेल्या अवैध रेती वाहतुकीला अंकुश लावण्यासाठी शेगाव तहसीलदार दीपक बाजड हे वेगवेगळे फंडे वापरताना दिसत आहेत. शेगाव महसूल पदाचा पदभार स्वीकारला तेव्हापासून अवैध रेती वाहतूकदारांकडून लाखो रुपयांचा दंड वसूल करून शासन खजिन्यात जमा केला. तहसीलदार बाजड यांनी अवैध रेतीची वाहतूक रोखण्याकरिता वेगवेगळे पथके बनवले व रात्रंदिवस दिवटा लावले आहेत. पथकासोबत स्वतः हजर राहून तहसीलदार बाजड हे कोणत्याही राजकीय दबावाखाली काम न करता डायरेक्ट ॲक्शन घेत आहेत. त्यामुळे अवैध रेती वाहतूकदारांना तहसीलदार बाजड यांची धास्ती निर्माण झालेली आहे. M C N news मराठीकरिता चंदू पाटील, शेगाव ग्रामीण.